हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरून तुम्हाला थोडक्यात समजलंच असेल की आजचा विषय काय आहे. तर मला भरपूर सारे कमेंट येतात बरं का, की आम्हाला पण जाड व्हायसाठी औषध सांग वगैरे वगैरे. आणि मला स्वतःलाच इतक्या साऱ्या कमेंट येतात की काहीतरी खात जा, काहीतरी खात जा. हे शब्द ऐकून ऐकून आता मला ते शब्द आवडायचे बंद झालेत, खरं सांगते. तर मी माझ्या आज थोडक्यात वेट गेनची unsuccessful स्टोरी सांगणार आहे. म्हणजे मी काय काय प्रयत्न केले, ते कसे केले, किती दिवस केले, मग त्याचे काय फायदे झाले का नाही, हे सगळं सांगणार आहे. तर सगळ्यात आधी ना मी लहानपणापासूनच अशी आहे. माझी आई बोलते की मी लहान असताना म्हणजे 7-8 वर्षाची असताना, 5 वर्षाच्या खाली, त्यावेळेस खूप गुबरी गुबरी होते. कारण की माझी मोठी बहीण मला सांभाळायला असायची घरी. मग ती मला घेऊन काकाला इकडं तिकडं फिरायची. तर ती मला सांगते, अगं तू लय जड होती त्यावेळेस, अशी ती मला सांगते. तर असेलही कदाचित 5 वर्षाच्या खालचं कुणाला माहीत नसतं. त्याच्यानंतर माझी तब्येत अशी आहे ती अशीच आहे. माझा कोणताही दहावीतला, पाचवीतला, सहावीतला कोणताही फोटो बघा, अशीच मी पतली आहे, जशी आता आहे ना सेम तशीच आहे. आणि त्याच्यानंतर मग सगळे बोलले की अभ्यासाच्या टेन्शनमुळे असेल तब्येत बारीक, होईल हळूहळू. पुन्हा असाच दिवस गेले, दूध प्या, माझ्या आई बोलायची दूध पी. मग मी दूध प्यायला चालू केलं रोज कंटिन्यू, सकाळ संध्याकाळ. नको वाटायचं तरी मी दूध प्यायला चालू केलं. आणि मग असं 10वी 11वी 12वी गेली. त्याच्यानंतर सगळेजण म्हटले आता म्हणजे लग्न होईल ना त्यावेळेस होईल जाड, कारण ते म्हणतात ना कळसावनं पाणी पडलं की मुलगीची तब्येत सुधारते आणि सुधारते. बऱ्याच जणांचं मी ऐकले की लग्न झाल्यावर ना जाड होतात, पण माझं नशीब बहुतेक त्या म्हणजे मला साथच देत नाही होतं. कळसावनं पाणी पडलं, सगळं झालं, लग्न झालं, झालं, तब्येत काय सुधारली नाही, जशी होती तशीच होती. मग त्याच्यानंतर सगळेजण बोलले ठीक आहे आता नाहीतरी मुलगा बाळ ज्यावेळी होतं ना त्यावेळेस होतीच होती तब्येत, असे म्हटले. ठीक आहे म्हटलं, बाळ झाल्यावरती मी जाड होईल. मग बाळ झालं, रुद्र झाला, काही तब्येत जाडबीड झाली नाही काही नाही, तशीच्या तशी होती. झालं. आता आता काय करायचं? आता बरेच जण म्हटले अगं काय नाही, आता अंगावरचं दूध पिताय बाळ त्यामुळे नसेल होत, नंतर ज्यावेळी दूध प्यायचं बंद होईल त्यावेळेस होईल, असं पण बरेच जण म्हटले. म्हटलं ठीक आहे त्यावेळेस होईल. आणि मग पुन्हा बंद झाल्याच्या नंतर इतका दमवायला लागला घरात नाही, ह्या तिकडं पळ तिकडं पळ इकडं पळ. त्याच्यामुळे तर मी अजूनच कमी झाली. जेवढी डिलिव्हरीनंतर थोडीशी बरी झाली होती, 42-43 किलो वजन झालं, ते पण पुन्हा 40वर आलं. आणि पहिल्यापासून 40 आहे. दहावीत मग काउंट केलं तेव्हा पण 40 होतं, तेव्हापासून 40 आहे ते आत्तापर्यंत म्हणजे 40च आहे. कधी काही थकवा आला तर 39 होतं, 41 तर कधीच होत नाही, 40च राहतं कंटिन्यू. त्याच्यानंतर मग ते असंच दिवस गेले आणि पुन्हा पुन्हा मला बरेच जण म्हणायला लागले तब्येत बनव, तब्येत बनव, कारण की चांगलं नाही वाटत असं हाडकुळं एकदम ते काठीला कपडे गुंडाळतात ना तसं वाटतं, असं मला बरेच जण म्हणायला लागले. मग आता काय करायचं, बरेच प्रयत्न केले. शेवटी काही जण म्हटले थंडीमध्ये, थंडी ज्यावेळेस येईल ना त्यावेळेस थोडं प्रयत्न कर. तर विमानाचा आवाज येतोय.
लँड होतं बहुतेक, <laughs> त्यामुळे थोडं ते स्किप करा, कारण साईडला एअरपोर्ट असल्यामुळं ते सतत सुरूच असतं. तर काय सांगत होते, हां, तर बरेच जण मला म्हटलं की थंडीचा महिना जो आहे ना, थंडीचे 2-3 महिने असतात ते ट्राय कर. म्हणून मग मी ते 2-3 महिने ट्राय केलं, कंटिन्यू ट्राय केलं. बनाना शेक प्यायची सकाळ संध्याकाळ, त्याच्यामध्ये ते खजूर टाकायची, दूध, बदाम, काजू सगळं ते मिक्स करायची, बनाना 2 बनाना एक टायमिंगला, असं मी दोन्ही टायमिंगला चालू केलं. पुन्हा काही जण बोलले की नाही, अशानं थोडी ना काय होणार आहे, तुला जास्त चपाती खायला लागतील, चपाती खा. मग मी चपाती खायला लागले, एक खातो त्याच्याऐवजी मी 2 अडीच खायला लागले, 3 खायचे कधी कधी, तेही तूप लावून खायला लागले. असं पण नाही नुसतं तूप पण लावायची, तरीही माझ्यावर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. अगदी किंचितसाही मला काही फरक वाटत नव्हता. आणि मग त्याच्यानंतर बरेच जण म्हटले, ह्यांचे एक मित्र म्हटले ही पावडर आहे ती पावडर घे. मग त्या पावडरची मी करेक्ट 3 महिने 3 डबे पिले. हां, असं नाही की, आणि ते सुद्धा मी थंडीमध्ये सुरू केलं आहे. मागचं वर्ष तर असंच गेलं, त्याच्यानंतरच आत्ता मागच्या म्हणजे आत्ताची फेब्रुवारीच्या त्या मंथमध्ये ज्यावेळेस थंडी असते त्यावेळेस ती मी पावडर घ्यायला चालू केली. आणि ते ह्यांचा मित्र म्हणला हा 100% जाड होतंच बरं का, काहीच हे नाही. म्हणून मग मी ते 400-400 रुपयेवाले 3 डबे पिले. मला त्याचा झिरो फरक. आणि फक्त तेच नव्हते पित, तर त्याच्यासोबत मी बनाना पण भरपूर खायचे, कारण त्यांनी सांगितलं होतं की बनाना म्हणजे केळी खाल्ल्यामुळे जाड होतं. मी कंटिन्यू, मला पहिल्यापासून बनाना आवडत नाही तरीसुद्धा मी जबरदस्ती ते खायला लागले. त्याच्यामुळे माझ्या नरड्यामध्ये असं म्हणजे तसं आंबट आंबट टाईप व्हायचं बनाना खाल्ल्यामुळं, तरी पण मी ते खाल्लं, इतकं खाल्लं तरी मला काही फरक जाणवला नाही. ती पावडर 2-2 चमचे प्यायची होती दिवसाला, सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमिंगला, सोबत एक ग्लास दुधामध्ये, तेही केलं, मला काहीसुद्धा फरक जाणवला नाही त्याच्यानंतरसुद्धा. आणि मग त्याच्यानंतर मला एक जण बोलले, असंच इथले शेजारचे, त्या बोलल्या की गोड खायचं, गोड खाल्लं ना तब्येत पटकन जाड होती, असं त्या बोलल्या. आता गोडमध्ये मला मिठाई आवडते, मिठाईमध्ये पण ते खावा टाईप मिठाई असते तशी मिठाई आवडते. त्याच्यानंतर अजून गोडमध्ये गुलाबजामुन पण आवडतात. मग मी बऱ्यापैकी गोड खायला सुरुवात केलं, मिठाईचे बॉक्स आणून खायचे, इथूनच मिठाईचे बॉक्स आणायचे, सकाळ संध्याकाळ थोडं थोडं असं गोड गोड खायला चालू केलं. आणि काही बोलले की जेवणाच्या सोबतच गोड खा, मग जेवण झाल्याच्यानंतर थोडंसं गोड खायला चालू केलं. मला त्याचा काही एक परिणाम माझ्या बॉडीवरती झाला नाही काहीही. हां, पण मी जो बनाना शेक होता नाही तो मी अजूनपर्यंत कंटिन्यू सुरू ठेवला. आत्तासुद्धा 3-3 दिवसाला मी बनाने ताजे ताजे केळी घेऊन येतो आणि 3-3 दिवसाला मी म्हणजे पितेच म्हणजे रोज पितेच पिते. 3 दिवसाला आमच्याकडे एक डझन बनाना आमच्या घरामध्ये येतोच, कारण की त्याने मला थोडंसं म्हणजे बरं वाटतंय. पिलं की नाही भूक अशी लागत नाही पटकन, एकदम असं पोट भरल्या भरल्यासारखं होतं. त्यामुळे मग मी ते सुरू केलं. ठीक आहे म्हटलं, ते आता सुरूच आहे. कधी किती महिने झाले, मला वाटतंय वर्षभर तर होत आलं असेल माझा कंटिन्यू बनाना शेक सुरू आहे. आधी पण मी पित होते, दूध तर माझं कंटिन्यू सुरूच आहे. लग्न व्हायच्या आधीपासून पण मी दूध पिते आणि त्याच्यानंतर कंटिन्यू माझं दूध सुरूच असतं, कारण आमच्या आईच्या इथं पण गाई म्हशी आहेत, त्यामुळे मग तिथं दुधाची काही कमतरता नसती. जबरदस्ती मी ती मला पाजायची पी पी करून. आणि डिलिव्हरीमध्ये ना, म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये माझी तब्येत जाड होती, सगळ्यांची जाड होती प्रेग्नेन्सीमध्ये, पण मी किंचितही जाड झाली नव्हती. माझं 43 किलो वजन होतं प्रेग्नेन्सीमध्ये, कारण की ते 3 किलो पण बाळाचंच होतं, माझं काही नव्हतं. 40च्या 40च माझं होतं. कारण की ना माझी तब्येत फार जास्त, मला तो आठवलं ना तरी मला दुसऱ्या बाळाला चान्स घ्यायला फार भीती वाटते, कारण की जवळून ज्यांनी माझी परिस्थिती बघितली त्यांना माहीतच आहे. जसं की माझे आई वडील, माझ्या घरचे किंवा हे सगळ्यांनाच माहीत आहे. मला इतक्या जास्त उलट्या होत होत्या, पाणीसुद्धा पचत नव्हतं, पाणीसुद्धा म्हणजे असं नुसतं सारखं उलट्या व्हायच्या. आणि ज्या दिवशी फक्त मला डोहाळे लागले होते, कशाचे माहिती आहे, नॉनव्हेजचे. ज्या दिवशी मी मटण चिकन असं काय खायला त्यावेळेस मला उलटी नव्हती होत, पण सारखं तरी कोण आणणार ना, तरी माझी माझी आई 2-3 दिवसातून आणत होती. आणि ती काय करायची, फ्रीजमध्ये ठेवायची. आता आणलं का नाही एकदम वाफलवायची, फ्रीजमध्ये ठेवायची. 1 किलो आणलं की मग आज सकाळी द्यायची, पुन्हा उद्या संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी पण द्यायची, पुन्हा उद्या सकाळी द्यायची, अशी करायची ती राहून राहून द्यायची. तिनं म्हणजे लक बरंच केलं बरं का, दुसरं कोणी एवढं करत नाही. आता दुसरं कोणी म्हटलं नाही नाही पचत, जाऊ दे, खायचं खाऊ दे नाही तर राहू दे तसंच. पण आई असले ना ती मला करून घालायची आणि ती खवळायची दुसऱ्या सगळ्यांना की नाही ह्याच्यामध्ये तुम्ही हातसुद्धा लावायचं ना, हे तिला नंतर असं भाजी करून द्यायची, ती तेवढंच तिला पचतंय तर तेवढंच खाऊ दे. माझ्या खरंच आईवडिलांनी पण बरंच म्हणजे केलं. मला ते कंटिन्यू डाळिंब खायला द्यायची, कारण की डॉक्टरनं सांगितलेलं ब्लड, तर ब्लड चांगलंच होतं, 10 पॉईंट काहीतरी माझं समथिंग रक्त होतं. त्यामुळं मला डिलिव्हरीचा काही ताप वगैरे झाला नव्हता, पण माझी तब्येत फार म्हणजे फार अशी विचित्र होती. माझं कॉलेजसुद्धा सुरू होतं, तुम्हाला माहीत आहे. अगदी डिलिव्हरीच्या आदल्या दिवशीसुद्धा माझा पेपर होता, हे पण मी तुम्हाला सांगितलेलंच होतं. पण माझ्या मैत्रिणीनं, माझी मैत्रीण आहे रेश्मा म्हणून, ती माझ्या कंटिन्यू सोबत, STमध्ये सोबत, वडापमध्ये सोबत, घरापर्यंत सोबत, म्हणजे चिल्डहोड फ्रेंड म्हणतात ना तशी, ती कंटिन्यू तिच्या बॅगमध्ये माझ्यासाठी एक एक्स्ट्रा पाण्याची बॉटल ठेवायची. कारण मी तर माझ्या आणायचीच, पण ती 2 आणायची, कारण आम्ही असं तिथलं जास्त पाणी पित नव्हतो कॉलेजच्या तिथलं. तर ती म्हणायची, बाई तुला कधी पण उलट्या होतात आणि पाणी नसले की मला ह्याला त्याला मागू नाही वाटत आणि मग मला तुझं बघू नाही वाटत. तर ती तर माझ्यासाठी कंटिन्यू एक बॉटल ठेवायची पाण्याची बरं का. नाहीतर माझी डिलिव्हरीमध्ये झाले असते जाड तब्येत माझं त्यामुळं. आणि आता सेकंड टाईमला पण बरेच जण म्हणतात दुसरं बाळ झाल्याच्या नंतर पण जाड होईल असं बरेच जण म्हणतात, पण काही सांगता येत नाही. मी कितीतरी जाऊन बघितले, 2-3 बाळ घेऊन तर सुद्धा हाडकुळ्याचं, जसं की माझी जाऊबाई तुम्ही बघितलं असतील, त्यांना 3 मुलं आहेत, तरीही त्यांची तब्येत तुम्ही बघितली नसेल बघितलं तर माझ्या गावाकडचे ब्लॉग बघा, त्याच्यामध्ये आहेत त्या. आणि मग एकदम सडके आहेत. त्यामुळं असं नाही म्हणता येत की हां हे बाळ नाही झालं पुढच्या बाळ झाल्यावर जाड होईल, काही म्हणतात ऑपरेशन झाल्यावर जाड होईल, असं बिलकुलसुद्धा काही होत नसतं बरं का. जाड होणं म्हणजे ते म्हणतात ना ती एखाद्याची तर तब्येतच तशी असते. आता माझं जसं असं बॉडी आहे ना, तर ते अशीच आहे, त्याच्यावरती मांस चढतच नाही. त्याला मीही काही करू शकत नाही, दुसरं कोणीही काही करू शकत नाही. त्यामुळं मी इतके जास्त प्रयत्न केलेत ना, आता मला इतकं खाऊन खाऊन म्हणजे ना, मी स्वतःला सांगते नाही सतत खात राहायचं, म्हणजे जाड होतं आहे. मला ना कोणी कोणी तर असं सांगितलं की घरातलं अन्न खाऊन ना जाड नाही होत, बाहेरचं खात जा, जसं की सारखं पाणीपुरी, पिझ्झा, बर्गर ह्या असल्या गोष्टी खात जा म्हणजे जाड होईल. ह्यांनी सांगितलं होतं मला. हे म्हणलं अगं बाहेरचं सारखं खाल्लं ना मग जाड होतं. मग हे पण काय करायचे, ज्या आपण वेळी कंपनीत नेलं त्यावेळी पाणीपुरी आण, हे आण, ते आण. पाणीपुरी तर माझी फेवरेट आहे, मी कितीही खाऊ शकते, त्यात काय विषय नाही आहे. पण मला पिझ्झा आवडत नाही. आता तो नॉनव्हेजवाला आला तोच जरा म्हणजे चांगला लागतो, नाही तर मला पिझ्झा एक घाससुद्धा आवडत नाही पिझ्झाचा. खरं सांगते, लग्न झाल्यापासून मी फक्त दोनदाच पिझ्झा खाल्ला आहे. लग्नाच्या वेळी, लग्न झाल्यावर इकडं आल्यानंतर एकदा, आणि आत्तामध्ये तो पण छान होता. पण आधी मला पहिल्यांदा जो खाल्ला तो बिलकुल टेस्ट नव्हता, त्यामुळे मग मला तो माझ्या मनातनं उतरला. त्याच्यानंतर बिलकुल इच्छा नव्हती. त्यामुळे मग ते पिझ्झा, बर्गर ह्या दोन्ही गोष्टी आवडत नाही, कारण त्याच्यामध्ये चीज असतं आणि मला चीज अजिबात आवडत नाही. चीजचा आणि माझा लांब लांबपर्यंत संबंध नाही आहे. त्याच्या जागी मला वडापाव आवडतात, समोसे आवडतात, अशा गोष्टी आवडतात. मी खूप सारं बाहेरचं पण खाल्लं, कारण सगळेजण म्हणत होते बाहेरचं का म्हणजे जाड होतील. मग मी बाहेरचं पण खायचे, घरचं पण दाबून खायचे, काही फरक पडला नाही. बऱ्याच जण मी आधी संकष्टी चतुर्थीचा उपवास करत होते महिन्याची महिन्याला, आणि गुरुवार पण करायचे, लग्नाच्या आधी पण करायचे, लग्न झाल्यावर पण करत होते. एक वर्ष रुद्र व्हायच्या आधीपर्यंत, प्रेग्नेन्सीच्या आधी. प्रेग्नेन्सीमध्ये मी सगळं सोडून दिलं, कारण माझी तब्येतच इतकी बेकार, पाणीसुद्धा पचत नव्हतं. म्हणजे ते पाणी जरी पिलं तरी बाहेर पळायची मी उलटी करण्यासाठी. त्यामुळं मग 7 महिन्यापर्यंत अशी सिच्युएशन होती. 7च्या नंतर थोडं थोडं पचायला लागलं, पण उलट्या होतच होत्या, कंटिन्यू उलट्या होत होत्या. फक्त खाल्लेलं थोडं थोडं मला पचायला लागलं होतं 7 महिन्याच्या नंतर. तर मग असंच बाहेरचं खाल्लं, घरचं खाल्लं, असं काहीही नसतं. जर व्हायचं असेल ना तर आपण असंच जाड होतो. बऱ्याच जण म्हणतात तू जास्त मेहनत करते, जास्त कष्ट करते, त्यामुळे तुझ्या तब्येतीला लागत नाही आहे, थोडा आराम कर. जर असं असेल ना तर मी लग्नाच्या वेळेस जाड व्हायला पाहिजे होती, कारण लग्न झाल्याच्या नंतर नोव्हेंबरच्या नंतर मी जानेवारीच्या समथिंग काहीतरी इकडे आली होती ह्यांच्यासोबत. ते 6 महिने मेपर्यंत नुसतं झोपायची, लोळायची. हे मला मदत पण करायची कामामध्ये. किती काम असं दोघाचा स्वयंपाक झालं, नुसते लोळायची, बघायचे पिक्चर, साऊथ इंडियन सगळे पिक्चर त्यावेळेस मी बघून काढले होते. दिवसभर नुसतं लोळायची, काही एक काम नाही, कपडे धुवा, भांडी धुवा, घरामध्ये झाडू पोछा करा, झालं. हे जायचे दिवसभर कामावरती, संध्याकाळी यायचे, मग संध्याकाळी ते पुन्हा दोघांचं, त्यात संध्याकाळी अजून थोडं बाहेर जा, कुठं खाऊन पिऊन या. असंच दिवस गेले. 6 महिने माझ्या असे एवढे शांततेत असे लोळत गेले होते. माझ्या किंचितही मांस वाढलं नव्हतं, फक्त थोडीशी आपली अशी चांगली दिसत होती, ग्लो आल्यासारखं, कारण की लोळत लोळत होती, त्यामुळं मग ते झोपून झोपून तसंच होतं बहुतेक, असं स्किन छान होते.
तर मग मला काही फरक पडला नाही. नाहीतर आरामाचा ना असं नसतं आराम केल्यामुळं जाड होतं. काही तर बायका म्हणतात की काम केल्यामुळं जाड होतं, कारण बसल्या बसल्या जा असं बसून बसून जाड होतं. कुणाचं काही नसतं. मी आत्तापर्यंत जेवढे पण प्रयत्न केले तेवढे सगळे माझे unsuccessful ठरलेत. आता इथं खाली माझ्यासारख्याच एक लुकड्या आहेत ताई, तर त्या बोलल्या त्यांनी गोळ्या घेतल्यात, 2500 रुपये महिन्याचा त्यांचा डोस आहे. तर त्या घेतल्यानंतर 2च महिन्यात ते इतक्या मस्त जाड झाल्या, त्यांची एकदम मस्त तब्येत झाली. आणि मग त्या माझ्याकडे ब्लाऊज वगैरे शिवायला येतात. मग त्यांनी बोलल्या मी पण अशीच होती तुझ्याकडे सारखी, आणि मी ती गोळ्या घेतल्यानंतर जाड झाली. मग मी म्हणलं ठीक आहे, मला पण सांगा त्या नंबर, मी पण त्या गोळ्या घेते. पण त्याच्यानंतर मग त्या म्हटल्या अगं पण मग गोळ्या बंद केल्यानंतर ते पुन्हा बारीक होते. मग काय आपल्याला रोग झाला आहे का ते कंटिन्यू मरेपर्यंत ते गोळ्या चालू ठेवा, रोग झाला आपल्याला. जरा जाड बायकांचं पण असंच आहे. आता माझी मैत्रीण जी समर्थची आई, ते हडकुळ्या व्हायच्या गोळ्या घेतात. त्यांच्या तर घरात बघितलं ना असं कपाट नुसतं त्या हर्बलच्या बाटल्या आहेत अशा गच्च भरल्या, असं एवढं एक अलमारी भरल्यासारखी भरली त्यांच्या कपाटात. आता तर त्यांनी ती ठेक्यातच टाकलंय सगळं, नको म्हणलं माझ्या डोळ्यासमोर. त्याच्यामध्ये गोळ्या पण आहेत. त्यांनी बऱ्याच महिना तो कोर्स केला, ते खाल्ल्यापुरतं बारीक होतंय, पुन्हा ते बंद केल्यानंतर जाड होतंय. त्याच्यासाठी पण ना आपल्या म्हणजे काय माहीत काही असेल, कारण माझ्या वहिनीनं पण घेतल्या होत्या. तर माझी वहिनी बारीक झाली, आता बारीकच आहे, पण ती खाण्यावरती इतकं म्हणजे कंट्रोल करते ना. साधं नॉनव्हेज खायचं असेल ना तर मग त्या गं रस्सा रस्सा खातीत, पीस नाही खात. मग काय फायदा अशा जिंदगीचा यार, निवांत खाऊन पिऊन आयुष्य जगायचं. उगा मी हाडकुळे आहे, मी जाडे असा विचार करत बसायचं नाही. खरं सांगू का, माझ्या मनात कधीच असा प्रश्न येत नाही की मी हाडकुळे आहे, मी जाडी झाली पाहिजे पाहिजे. तर पण मला बाकीच्यांचं ऐकून ऐकून पुन्हा माझ्या डोक्यात ते विचारचक्र सुरू होतं. बाकीच्यासारखं काय खातीस का नाही, अशीच झाली तशीच झाली, काय खातपीत जा. सासरी गेलं का नाही म्हणतात बाई नुसतं सुखाच्या जागेला असून तुम्ही जर जाड होत नसाल तर कसं आम्ही बघा रानात कष्ट करून कशी आमची तब्येत आहे. असं म्हणजे बायका म्हणतात सासरी गेलं. ज्या दिवशी जाईल ना त्या दिवशी मला हे वाक्य ऐकायला भेटतंच भेटतं. मग मी कधीही जाऊ दे, 2 महिन्यातनं जाऊ दे, 6 महिन्यातनं जाऊ दे, वर्षातनं जाऊ दे, मला त्या वाक्य ऐकायला भेटतंच भेटतं. आणि त्यात माहेरी गेलं की नाही तिकडचे म्हणतात नवरा काय खायला घालतो का नाही, झालं. म्हणजे फिरू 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 नवऱ्यावर नाही तर माझ्यावरती करू येता येतच माझ्या आरामावरती. बापरे मला ना आश्चर्य वाटतं. मला ना गावाकडे गेलं नाही मोस्टली ऐकायला भेटतं, काय गं तुम्ही सुखाच्या जागेला नुसतं खाऊन पिऊन बसता, घरातले कामं करून तरी तुम्ही जाड नाही. ओ my God, हा शब्द ऐकला ना माझ्या तोंडातून हेच बाहेर पडतो, ओ my God, माझी जिंदगी इतकी सुखाची आहे, मला आश्चर्य वाटतंय. <laughs> पण मी त्यांना काही रिप्लाय करत नाही बरं का, खरं सांगते का उगाच त्यांच्या ना तोंडाला लागायचं. मला ह्या गोष्टीवर हसायला पण बरंच येतं. मी लगेच त्यांना सांगत बसते, अहो ती ती शेजारची काकी ना, ती मला असं असं म्हणत होती. मी ह्यांना सांगते, मग ते पण जोरजोरात हसायला चालू करतात. ठीक आहे जाऊ द्या, कारण त्यांना माहीत नसतं आपलं काय चाललंय, आपल्याला माहीत नसतं त्यांचं काय चाललंय. त्यामुळे एखाद्याच्या आयुष्याबद्दल बोलताना थोडा विचार करायला पाहिजे बरं का. उगाचच असं नाही बोलताय डायरेक्ट, यार तू किती आराम करतेस <laughs> असं नाही बोलतायत. मला मोस्टली असंच बोलतात, गेल्या गेल्या मला असंच बोलतात. त्यामुळे मग मी ना घर, आमच्या शेजारचे म्हणजे माझ्या चुलत जाऊबाई आहेत ना त्यांचं घर, दोन घर सोडून मला कुणाचंही घर माहीत नाही. मी कुणाच्याही घरी जात नाही, दोनच घरी जाते, ती पण त्यांच्याकडे कधी 2-3 दिवसातून गेली, काय आणायचं असेल वगैरे तर जाते, नाही तर कधीही जात नाही कुणाच्याही घरी. असं माझं म्हणजे मला आवडतच नाही. आणि त्याविरुद्ध माझ्या माहेर आहे ते की ह्याच्या त्याच्या घरी हिंडायला जाते मी, कारण तिकडची सवय लागलेली असते लहानपणामुळं, त्यामुळे मग ते सारखं इकडं तिकडे जा. पण आता नाही जात, कारण आता लग्न झाल्याच्या नंतर ते सगळ्या सवयी थोड्याफार मोडतच जातात. जाऊ द्या. तर माझं सांगायचं म्हणणं एवढंच आहे, ज्यांना ज्यांना जाड व्हायचं ना त्यांना तुम्ही काही करा, तुम्ही जाडबीड होणार नाही आहे. खाऊन घरातलं खाऊन पिऊन जर झाला तर चांगलीच गोष्ट आहे. मला वाटतं मी तर उपवास वगैरे सोडले, सगळं सोडलं, तरीही मी जाड झाली नाही. पण आता मला उपवास करायचा फार कंटाळा येतो, नको वाटतं कामामुळं. कारण मी आधी खूप सारे उपवास केले, संकष्टी केले, गुरुवार केले, इतके केलेत का नाही बापरे, खूप सारे उपवास केलेत. पण आता मी नाही करत. उपवास करत होती तेव्हाही अशीच होती, नाही करत आताही अशीच आहे. त्यामुळं तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, खात पीत राहायचं, निवांत राहायचं, समोरच्या बोललेल्यांचा बिलकुल पण विचार करायचा नाही. मी पण विचार नाही करत, असं काय बोलतच नाही. त्यामुळं तर अशी होती माझी वेट गेन unsuccessful स्टोरी. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला काय वाटतं तेही कमेंटमध्ये मला सांगा, जेणेकरून माझी जे मत आहेत ना ते मी मांडलेली आहेत. आता तुमचे काय असेल ते वेगळी असू शकतात, प्रत्येकाचे सेमच मतं नसतात. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जी तुमची मैत्रीण बारीक आहे ना तिला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तिला पण थोडंसं कल्पना येईल. चला, बाय बाय.